वेड म्हणावे का ह्या काय कुठे, बंधू सखा सारे तूच वाटे. मोह माया तुझी या पुढे तू. वेड म्हणावे का ह्या काय कुठे, बंधू सखा सारे तूच वाटे. मोह माया तुझी या पुढे तू.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भाऊ युट्यूब चॅनल एडिटिंगवर एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त व्ही एनच्या कोडवरती व्हिडिओ बनवलेला, तर व्हिडिओ करता करा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन पहिल्यांदा झाला तर आपल्या Vedant Editing युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवर ज्या प्रकारे इंस्टाग्राम trending reels Editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, या व्हिडिओ लागणार व्ही एनचं क्यू आर कोड आहे, या व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये कुठेही दिसणार आहे, तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर चला मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपल्याला प्ले स्टोअरवरून व्ही एन ॲप डाउनलोड करून ओपन करून घ्यायचे. त्यानंतर ना थ्री डॉटचे त्या त्याआधी आपल्या मोबाईलचा डाटा ऑन करून थ्री डॉटच्या शेजारी स्कॅनरच्या ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करायचे. त्यानंतर ना परमिशन अलाव करून कोपऱ्यातल्या एक अल्बमच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना मी जो व्ही एनचा क्यू आर कोड दिलेला ना तो सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर ना इथे डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. डाउनलोडच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर एक व्ही एन फ्लोची फाईल मागेल, या फाईल ही फाईलसुद्धा डाउनलोड करून घ्यायचे. या फाईलला डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपला डाउनलोड येण्यावरती क्लिक केल्यानंतर ना इझिली आपला टेम्पलेट जो तो डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. तर बघू शकता मित्रांनो, तर थोडीशी वाट पाहायची आहे. डाउनलोड झाल्यानंतर ना तर आपल्याला आता कोणत्या पण एका इमेजवरती टॅप केल्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना आपला व्हिडिओ जो तो बनवून रेडी होऊन जाईल. तर एक वेळेस प्ले करून पाहायचं इथून. तर आता इथे हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्हिडिओची क्वालिटी ऑडिओ एक्सपोर्टवरती क्लिक करायचे. तर इझिली आपला व्हिडिओ जो तो गॅलरीमध्ये सेव्हला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला असेच व्ही एनचे ट्युटोरियल्स पाहिजे असतील किंवा व्ही एनचे क्यू आर कोड्स पाहिजे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.